हॅलो, बाबू मंगेश. हो, मी बोलून राहिली, रावल्याची आई. हो, त्याच्या फोनमधून बोलून राहिली. तो जरासा आंघोळीले गेला. बाबू म्हणलं, अभ्यास गिन कसं चालू आहे मा? हो हो, नाही, अभ्यास तर चांगलाच चालू असं बापा. रात्री 12-12 वाजेपर्यंत ग्रुप स्टडी का काय करता ना तुम्ही पोट्टे हो सारे. नाही नाही, तसं नाही म्हणा. नाही, मी का म्हणत होती, म्हणलं ह्या रावल्याचं म्हणलं कुठं काही चक्कर गिक्कर आहे का बाबू? आता कसं तू मले पोरासारखाच आहे, तू मा घरी येतं बसतं खातं पेतं, मा पोरासारखाच आहे तू, तर त्यावर मला भरोसा आहे का तू खोटा नाही सांगशील बा. हो, बेस्ट फ्रेंड आहे तू, तर म्हणलं तुलेच विचारावं आपलं. नाही, मी काही म्हणत नाही हो, मी म्हणलं माहिती राहावं आपल्याला थोडीशी माहिती असली का बरं राहते मग पुढच्या दृष्टीनं, आहे का नाही, म्हणून म्हणून राहिली. का त्याचं कुठं काही आहे का?
काकू, हाय ना त्याची सेटिंग, तुमच्या घरासमोरची पिंकी, मीच तर लावून दिली सेटिंग.
अरे डुकरा मंग्या नालायका, तुला लाज नाही वाटली का रे? आ, माझ्या पोराच्या मागं पोरगी लावून दिली आणि स्वतः राहिला तसाच. काय हेच धंदे करता का तुम्ही तिथं कॉलेजमध्ये जाऊन? ये बरं तू घरी, झोडपतो ना चांगली तुला. आ, याच्यानंतर का माझ्या पोरासंग दिसला तुला लाताडतोच चांगले तिथं येऊन. शाई नाही म्हणायचं, थांब त्या मायले नाव सांगतो. हॅलो हॅलो, गेले पाहतोच आता रावल्या.